शिवसेना शिंदे गटाचे इचलकरंजी संजय राऊत यांच्या विरोधात जोरदार निदर्शने. महिलांनी फलकांवर जोडेमारो आंदोलन केले. शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या विधान परिषदच्या उपसभापती सौ नीलमताई गोऱ्हे यांच्याबद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे प्रवक्ते खासदार संजय राऊत यांच्या अवमानकारक वक्तव्याचा इचलकरंजीत तीव्र निषेध करण्यात आला.
शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं शहर प्रमुख भाऊसाहेब आवळे आणि महिला आघाडी जिल्हा प्रमुख सौ वैशाली डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली महात्मा गांधी पुतळा परिसरात जोरदार निदर्शने करण्यात आली. संतप्त महिला आंदोलकांनी संजय राऊत यांच्या प्रतिकात्मक फलकास जोडेमार आंदोलन करत निषेध केला. यावेळी अनेक शिवसैनिकांनी उपस्थित राहून घोषणाबाजी केली आणि राऊत यांच्या विरोधात हल्लाबोल केला. यामुळे संपूर्ण राज्यभर शिवसैनिकांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.